चंद्रावरचे चित्र आपण बघितलं असेल तर अशाच पद्धतीने चंद्रावर जे खडतर रस्ते आहे किंवा असा परिसर आहे असं म्हटलं जातं. आणि सध्या मी काही चंद्रावर नाही आहे, मी नागपुरात आहे. आणि कुठे आहे माहीत आहे का? तर महाल क्षेत्रात आहे. महाल क्षेत्र म्हणजे कुठे? गडकरी साहेबांचा वाडा जिथे आहे तिथून फक्त 200 मीटरच्या दूरवर आहोत. हा रस्ता जो आहे हा इथून सरळ जातो रामकुलरला आणि रामकुलरपासून इकडे जो रस्ता आहे महालला पूर्ण जातो. तर अशात गडकरी साहेब जे रस्ते मिनिस्टर आहे त्यांच्या क्षेत्रात जे आहे अशा पद्धतीचे रस्ते आहे. लोकांना जे आहे विटा लावून जे आहे जाणं करावं लागत आहे. आणि चंद्राचा तर हा मुळातच चित्र नाही आहे, हे गडकरी साहेबांच्या क्षेत्राचं चित्र आहे. खासदार साहेब आहेत नागपूरचे, पुन्हा तिसऱ्यांदा जे आहे साहेब खासदार झाले आहेत. अशात एक प्रयत्न आहे, सामान्य प्रयत्न आहे की गडकरी साहेब केंद्रीय मंत्री, रोड मिनिस्टर, विकास पुरुष आणि अनेक जे आहे त्यांना विशेष विश्लेषण लावण्यात येतात. तर त्यांच्या शहरात, त्यांच्याच परिसरात जे राहतात त्याच परिसरात रस्त्याची काय अवस्था हे दाखवण्याचा एक सामान्य प्रयत्न आहे. याला पाहून काही लोक गडकरी साहेबांचे जे फेवर करतात ते ट्रोल करू नका, कारण की वस्तुस्थिती आहे. गडकरी साहेबांना म्हणा की साहेब, ह्या गोष्टी ज्या आहे याच्यावर पण लक्ष द्या. आपण देशात रस्ते बांधतच आहात, त्यात काही दुमत नाही, पण आपला परिसर कसा आहे हा एक विषय आहे, हा एक प्रश्न आहे. लोक म्हणतात ना की बाहेर बाहेर खूप चांगलं दिसतंय, आपण घरातच अस्वच्छता आहे. तर हेच परिस्थिती आहे नागपुरात. बाहेर देशातले सगळे रस्ते बनले, शहरात काहीच होत नाही आहे.